I T कक्षामार्फत आयोगाचा तिसरा डोळा म्हणजेच विविध ॲपचे कार्य सुरू असल्याचे I T कक्षाचे प्रमुख गंगाधर सतुके यांनी सांगितलं. आजपर्यंत एकोणतीस तक्रारींचे निवारण करण्यात आले आहे. एका तक्रारीचे सरासरी त्रेचाळीस मिनिटांमध्ये निवारण करण्यात आले असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
सोळा मार्चपासून भारतीय निवडणूक आयोगाने आदर्श आचारसंहिता जाहीर केलेली असून आचारसंहितेचे तंतोतंत पालन व्हावे यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात स्वतंत्र आचारसंहिता कक्ष कार्यान्वित केले आहे. एकशे सहा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण फुलारी व अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णा कानगुले यांनी आपल्या मतदारसंघात आदर्श आचारसंहिता कक्ष व I T कक्ष स्थापन केले आहे. I T कक्षामार्फत आयोगाचा तिसरा डोळा म्हणजेच cVIGIL app, E S M S app, encore app, Suvidha app, Saksham app यासारख्या विविध ॲपचे कार्य सुरू असल्याचे I T कक्षाचे प्रमुख गंगाधर सदुके यांनी सांगितले आहे. आजपर्यंत एकोणतीस तक्रारींचे निवारण करण्यात आले आहे. एका तक्रारीचे सरासरी त्रेचाळीस मिनिटात निवारण करण्यात आले आहे. त्याचबरोबर सहा भरारी पथके किनगाव फाटा, पाल फाटा, केम्ब्रिज चौक, चिकलठाणा विमानतळ इत्यादी ठिकाणी अकरा बैठे पथक आणि सहा व्हिडिओ पथक कार्यरत असल्याची माहिती आचारसंहिता कक्षप्रमुख ऋषिकेश भालेराव व श्रीमती उषा मोरे यांनी दिली आहे.